नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर, त्याच पद्धतीनं फेसबुक व इंस्टाग्राम पेजवर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून ऊस पिकाच्या लागवडी संबंधीचे विविध व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. पाहूया ऊसाच्या विविध वाणांची जातीची निवड करण्याविषयी माहिती. ऊस पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला उशिरा पक्व होणारे वाण, त्याच पद्धतीनं लवकर तुरा न येणारे वाण, त्याच पद्धतीनं ऊसाची कांडी लांब, मजबूत तसेच टणक असणारे वाण, त्याच पद्धतीनं रोग व किडींप्रती सहनशील असणारे वाण, विविध हवामानात बदलत्या वातावरणानुसार तग धरणारे वाण, तसेच चांगली रिकव्हरी असणाऱ्या वाणाची आपल्याला लागवडीसाठी निवड करायची आहे. तर याच्यामध्ये ऊस संशोधन केंद्र VSI तसेच मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी ऊस पिकाचे विविध वाण विकसित केले आहेत. जास्तीत जास्त खोडवे धरता येणाऱ्या वाणाची निवड करणं देखील गरजेचं असतं. आपण को 86032 निरा, VSI 8005, MS 10001, PDN 13007, त्याच पद्धतीनं फुले 15006 या पद्धतीच्या वाणांचा खोडवा ऊसाचे उत्पादन घेण्यासाठी वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं ऊस संशोधन केंद्राने आणखी काही नवीन ऊसाचे वाण संशोधित तसेच विकसित केले असतील तर त्याचा अभ्यास करून आपल्याला ऊसाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी योग्य पद्धतीच्या वाणाची निवड करायची आहे. ऊसाचे विक्रमी टनेज घेण्यासाठी त्याच पद्धतीनं आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून तसेच जमिनीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services Dhoki यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनामुळे आपल्या खोडवा ऊसाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ऊसाचं टनेज वाढण्यास मदत होणार आहे. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.
The neon signs light up the night.